काळ कुणासाठी थांबत नाही, पण याच काळाच्या छातीवर कठोरपणे पाय देऊन त्या जगावं कसं हे फक्त महाराष्ट्रालाच नव्हे तर अवघ्या विश्वाला दाखवणाऱ्या राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ. आकाशापेक्षा विशाल, सागरापेक्षा खोल, चंदनापेक्षा शीतल, गुलाबापेक्षा कोमल, मंदिरा इतकं पवित्र असं एकमेव चरित्र छत्रपती शिवाजी महाराज. भीमा, भामा आणि इंद्रायणीच्या तीरावर मुग्ध हृदय जातीला सामोरं जाणारे स्वातंत्र्यवीर, धर्मवीर, हुतात्मा शंभूराजे, समाज संचितांचा पळसून वंचितांचा विचार करणारे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शाहू फुले, त्याचबरोबर समतेच्या तीरावर ममतेचे मंदिर बनवून समाज न्यायाची प्रेरणा देणारे थोर तपस्वी, झाडाच्या प्रत्येक पानाला सूर्यप्रकाश हवा असतो तसं माणसाच्या प्रत्येक लेकराला शिक्षण हवं असतं, हा विचार ज्यांनी ज्यांनी या मातीत मांडला ते सर्व शिक्षण महर्षी, एकूणच सर्व महामानवांना, देवदेवतांना प्रथमतः अभिवादन करतो. आज श्री विलास गणपत महाले सर यांच्या सेवापूर्ती सोहळ्याच्या निमित्तानं व्यासपीठावर उपस्थित असणारे सर्व मान्यवर, समोर उपस्थित असणारे सर्व क्षेत्रातील सर्व मान्यवर, आजी माजी सर्व पदाधिकारी, सोन्याला चकाकी कुणी आणू शकतो, पण मला कोणताही धातू द्या, त्याचं मी सोनं करून दाखवतो. हा आत्मविश्वास त्यांच्या ठाई, त्याचे मुख्याध्यापक विलास महाले सर. आणि म्हणून या घडतायत ही महत्वाची गोष्ट असते. खरं तर अनेक जणांनी अनेक गोष्टींना हात घातला, पण कोणत्या वेळी काय बोलावं हे मला नेमकं सुचतं आणि ते सुचलंच पाहिजे. कार्यक्रम कोणता? माणसांना पोटाची भूक असते, पण ज्यांना विचारांची भूक असते ते खरे शिक्षक असतात आणि ते शिक्षक विलास महाले यांच्यामध्ये मी पाहिले आहे. काही दिवसापूर्वी आदरणीय काळे सर यांच्या शाळेत आणि महाले सरांच्या निमंत्रणावर मी शाळेच्या गॅदरिंगला आलो होतो. लक्षात आलं, सरांचा मुलगा समर्थ याच्याशी काही दिवसापूर्वी गप्पा मारल्या आणि मी जेव्हा शाळेत होतो तेव्हा मी एबीसीडी शिकायचो, तुम्ही सगळे शिकले, A for apple, B for ball, C for cat, D for dog, E for elephant. पण मी भाषण करायला लागलो आणि मुंबईत अंधेरीला एका कार्यक्रमाला गेलो आणि मुंबईतल्या एका मुलाला मी विचारलं, जरा एबीसीडी म्हणतोस का? तो मुलगा एबीसीडी म्हटला, A for Amitabh, B for Bachchan, C for corporation. हे त्याचंही बरोबर होतं, कारण तो मुंबईत शिकत होता. पुण्यात काही दिवसापूर्वी एका इंग्रजीच्या माध्यमातल्या मुलाला नर्सरीतल्या म्हणालो, जरा एबीसीडी म्हणतोस का? तो म्हणाला, A for Airtel, B for Bluetooth, C for chatting, D for downloading, F for Facebook, Y for YouTube, W for WiFi. हे त्याचंही बरोबर होतं, कारण तो आधुनिक काळात शिकत होता. पण महाले सरांचा मुलगा आणि महाले सरांचे विद्यार्थी पाहिल्यानंतर आणि त्यांच्या आता एका मुलीने, त्यांच्या मुलीने सुद्धा भाषण केलं, हे सगळं पाहिल्यानंतर आपल्या लक्षात येतं सरांनी मुलांना शिकवलेली एबीसीडी मुळातच वेगळी आहे आणि ती अशी आहे, A for accuracy, B for memory, C Responsibility, D for discipline आणि ई फॉर एक्सलन्स. हे जे शिक्षक शिकवतात त्यांचे विद्यार्थी आदर्श होत असतात. ही महत्वाची गोष्ट असते. आणि म्हणून शिक्षक म्हणजे धंदा नाही, शिक्षक म्हणजे फक्त नोकरी नाही, शिक्षक म्हणजे व्यवसाय नाही, शिक्षक म्हणजे सेवा आहे, शिक्षक म्हणजे जबाबदारी आहे, शिक्षक म्हणजे योगदान आहे. हे ज्या ज्या माणसांना कळतं ते शिक्षक आदर्श करतात. सरांना अनेक पुरस्कार मिळालेले आहेत, त्यांची मी यादी वाचली आहे, त्यात शिल्पकार नावाचा पुरस्कार आहे. आदर्श मुख्याध्यापक म्हणून त्यांनी काम केलं 18 वर्ष, 32 वर्षाच्या सेवेमध्ये 12 वर्ष पगार नाही, 18 वर्ष मुख्याध्यापक. या माणसाने काम किती केलं आहे याचं आदर्श उदाहरण आहे. ग्रामीण भागातली मुलं घडतायत का, त्यांच्या कुटुंबाची मी जेव्हा पार्श्वभूमी बघतो तेव्हा लक्षात येतं घराची कळ अंगण सांगते. याचा अर्थ मुलीचं नाव साक्षी आहे, सिद्धी आहे, मुलाचं नाव समर्थ आहे, पत्नीचं नाव सुवर्ण आहे, त्यांचं नाव विलास आहे, त्यांच्या भावांची नावं बाळासाहेबजी आहे, मनोहरजी आहे, प्रकाशजी आहे. ही चार भाऊ आहेत. कोणतीही इमारत चार खांबावर उभी राहते, याचा अर्थ महाले परिवारानं एक चांगली इमारत समाजात निर्माण केलेली आहे, हा त्याचा अर्थ आहे. आणि ही गोष्ट मला महत्वाची वाटते. आणि म्हणून सरांचा जेव्हा फोन आला की वेळ मिळेल का, वेळ नव्हताच मुळात, पण सरांचा आग्रह होता म्हणून येण्याचं ठरलं. पण मला एक गोष्ट महत्वाची वाटते, मी महाराष्ट्रातल्या आणि महाराष्ट्राबाहेर अनेक शाळांना भेटी दिल्या, अनेक गावांना भेटी दिल्या. आपल्याला सगळ्यांना एक गोष्ट माहिती आहे की काही माणसं येताना फार चांगली दिसतात, पण कधीतरी आपल्याला वाटतं ही गेलेली बरी. उदाहरणार्थ जेव्हा आपल्या मागे शनी लागतो तेव्हा आपल्याला वाटतं हा शनी आयुष्यात येऊ नये, तो लवकर जावा, तो गेला की आपल्याला बरं वाटतं. म्हणजे काही माणसं येताना नकोशी असतात आणि जाताना चांगली वाटतात. काही माणसं येताना ती आपल्याकडे यावीत असं आपल्याला वाटतं, जसं लक्ष्मी आहे ती आपल्याकडे आली पाहिजे असं आपल्याला वाटतं, पण ती जाऊच नाही असं आपल्याला वाटतं. पण माझ्या आयुष्यातलं एक चांगलं उदाहरण मला दिसतं आहे, शाळेत सुद्धा माणसं येतात जातात, शिक्षक म्हणून काम करतात, पण इथं मात्र जो माणूस येतानाही चांगला होता आणि जातानाही तितकाच चांगला आहे, तो माणूस म्हणजे मुख्याध्यापक विलास महाले सर, हे त्याचं उत्तर आहे. आणि ही गोष्ट महत्वाची आपण लक्षात घेणं ही काळाची गरज आहे. अण्णा सावंत माझ्या बरोबर आहे, विक्रम भोसले माझ्या बरोबर आहे, निलेशजी महाले सरांचे पुतणे माझ्या बरोबर आहे. परिवाराचा आदर्श हा इथं तयार होतो. म्हणून मला वाटतं आपण डॉक्टरच्या ठिकाणी वाचलेलं असतं 24/7, 24 तास सेवा आहे, पण शिक्षक ही सुद्धा अशी सेवा आहे की जो 24 तास उपलब्ध असते आणि ती काही मोजकी माणसं असतात, त्यात विलास महाले सर आहे. सगळ्यात महत्वाची गोष्ट, वय वर्ष 58 आहे, चेहऱ्यावर आनंद आहे, चेहऱ्यावर सौंदर्य आहे. मी महाराष्ट्रभर फिरताना अनेक लोकांना विचारतो, एकाला परवाला विचारलं तुझं नाव काय, तो म्हणाला माझं नाव आनंद आहे, पण चेहऱ्यावर कुठं दिसत नव्हता.
आमची नावं चांगली असतात पण आपल्या चेहऱ्यावर सौंदर्य दिसत नाही. याचा अर्थ नावात केवळ नाव चांगलं आहे म्हणून सौंदर्य असत असं नाही. दुसरी गोष्ट, काहींना वाटतं मी तरुण आहे. अनेक तरुणांच्या चेहऱ्यावर जेव्हा महाराष्ट्रभर नैराश्य दिसतं तेव्हा तरुणांच्या चेहऱ्यावर सुद्धा सौंदर्य दिसत नाही. तिसरी गोष्ट, काहींना वाटतं माझा रंग गोरा आहे, मी आकर्षक दिसायला आहे म्हणून मी सुंदर आहे. अजिबात नाही. अनेक गोऱ्या रंगाच्या माणसांनी काही कामं केलेली आहे. याचा अर्थ माणसं गोरी असली तरी ती सुंदर असतील हे सांगता येत नाही. जाता जाता सरांच्या या रिटायरमेंटच्या निमित्तानं प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये सौंदर्याचं रहस्य काय असतं हे सांगणं मला महत्वाचं वाटतं, तेव्हा मी सांगत असतो. मग सुंदर कोण? रंगाने गोरा म्हणून सुंदर नाही, तरुण म्हणून सुंदर नाही, केवळ नाव चांगलं म्हणून सुंदर नाही. सुंदर कोण? सुंदर तो असतो ज्याच्या हातातले काम सुंदर, त्याचा चेहरा कायम सुंदर. ही सुंदरतेची पहिली व्याख्या आहे. सुंदरतेची दुसरी व्याख्या, जो माणूस मनाने निस्वार्थी असतो तोच सुंदर असतो. सुंदरतेची तिसरी व्याख्या, ज्या माणसाच्या दृष्टी साफ, डोळे नजर साफ आणि मन निर्मळ आहे तोच माणूस सुंदर असतो. आमच्या आयुष्यात चेहऱ्यावर सौंदर्य टिकवायचं असेल तर महाले सरांसारखं हे काम केलं पाहिजे असं मला नेहमी वाटत राहतं. म्हणून महाले सरांची निवृत्ती हा समारंभ झाला, पण आयुष्याची नवी आवृत्ती सुरू होते आहे हे आमच्या लक्षात येणं ही काळाची गरज असते. म्हणून ज्याने आयुष्यभर काम केलंय त्याला आता कोणी सांगण्याची गरज नाही, तू काम कर की थांब. कारण ज्याचा स्वभाव काम करण्याचा आहे तो माणूस आयुष्यभर काम करत असतो. हे सरांचं पाहिल्यानंतर आपल्या सहज लक्षात येईल. आणि म्हणून कधीतरी मुख्याध्यापकाची भूमिका मी बघतो. मी सुद्धा प्राचार्य म्हणून काम करतो. Headmaster is a patch. Patch हा शब्द आहे PATCH. पॅचला पहिला पी म्हणजे पिऊन आहे, दुसरा ए म्हणजे असिस्टंट टीचर आहे, तिसरा टी म्हणजे टेक्निशियन आहे, चौथा सी म्हणजे क्लर्क आहे आणि शेवटी एच म्हणजे हेडमास्टर आहे. ज्याच्या आयुष्यात हे सगळ्या गोष्टी आल्या तोच हेडमास्टर होत असतो. आणि त्याच्या पुढची गोष्ट आहे, हेडमास्टरची भूमिका, मुख्याध्यापकाची भूमिका दोऱ्यासारखी आहे. सगळ्या फुलांना एकत्र आणलं की फुलाचं सौंदर्य वाढत असतं, सगळ्या फुलांचं सौंदर्य वाढतं, ते वाढवण्याचं काम करतो तो दोरा असतो. तो दोरा म्हणजे मुख्याध्यापक असतो. आणि त्या मुख्याध्यापकाची भूमिका सरांनी पार पाडलेली आहे. आणि म्हणून आपल्या सगळ्यांना या मुख्याध्यापकांनी केलेलं काम हे किती महत्वाचं होतं, किती महत्वाचं आहे आणि इतरांना सुद्धा ते प्रेरणा देणार आहे. शिक्षण म्हणजे काय? कारण आमची मुलं शिकली पाहिजे प्रत्येकाला वाटतं, पण महाराष्ट्रातलं चित्र असं आहे, 85% लोकांनी स्वतःच्या मुलांच्या शिक्षणापेक्षा लग्नात खर्च अधिक केलेला आहे. याचा अर्थ जी माणसं शिक्षणासाठी खर्च करतात तिथल्या पिढ्या उभ्या राहतात. इथं मवेशी गावात, राजूर भागात संस्थेला पदाधिकाऱ्यांना अनेकांना वाटतं मुलं घडली पाहिजे, पण योगदान देणारी माणसं जिथं आहे तिथं पिढ्या निर्माण होतात. कुसुमाग्रज एका कवितेत असं म्हणतात, प्रेम योगावर करावं, प्रेम भोगावर करावं, प्रेम योगावर करावं, प्रेम भोगावर करावं, पण त्याहीपेक्षा अधिक प्रेम त्यागावर करावं, प्रेम त्यागावर करावं. ज्याला त्याग माहिती आहे, ज्याला योगदान माहिती आहे, ज्याला समर्पण माहिती आहे, तीच माणसं आयुष्यात आदर्श होऊ शकतात. ही महत्वाची गोष्ट आहे. ज्यांची ज्यांची आम्ही नावं घेतो ना, ती आदर्श माणसं कशी तयार झाली, कधीतरी महापुरुषांची उंची मोजावी कशी, हा प्रश्न जर पडला तर त्याचं उत्तर विलास महाले सरांच्या कामातून पुढे येतं. म्हणून महापुरुषांची उंची मोजतात कशी? जो माणूस स्वतःला समाजासाठी अधिकाधिक खोल घालून घेतो, जो माणूस स्वतःला राष्ट्रासाठी अधिकाधिक खोल घालून घेतो, तो अधिकाधिक उंच असतो. ज्याची खोली जास्त त्याची उंची जास्त, ज्याचं योगदान जास्त त्याची उंची अधिक असते. आणि म्हणून संस्थेसाठी खर्ची घातलेली जी माणसं असतात ना, त्यांच्या बळावर संस्था मोठी होत असते, त्यांच्या बळावर पिढ्या मोठ्या होत असतात, त्यांच्या बळावर पिढ्या उभ्या राहत असतात. आणि ते काम शिक्षक प्रामाणिकपणे करतात. इथे मागच्या बाजूला काळे मॅडम आहे, आता नवीन मुख्याध्यापिका, त्यांच्या शाळेला म्हणजे या सगळ्या शिक्षकांचं काम मी पाहिलंय. शिक्षक या संकल्पनेला उतरणारी ही माणसं आहे. एक इकडे साने गुरुजी आम्ही म्हणतो, पण अलीकडे महाराष्ट्रात बरेच नाणे गुरुजी तयार झाले. आमच्या साने गुरुजींचा आदर्श आम्ही जेव्हा लक्षात घेतो तेव्हा आमच्या पिढ्या फुलत राहतील. या ग्रामीण भागातलं चित्र आहे. एखाद्या बांधावरचं झाड बघा, ऊन वारा पाऊस काही येऊ द्या, पण ते झाड उन्मळून पडत नाही. शहरातल्या कुंडीतलं रोपटं, 4 दिवस आम्ही गावाला गेलो की ती कोमेजून जातं. रानातलं फुल बघा, नुसता फुलाचा परिमळ सुगंध हा दरवळत असतो, तसं कुंडीतल्या रोपट्याचा सुगंध एवढा येत नाही. म्हणून इथं फुलं फुलवण्याचं काम हे शिक्षक करतायत, ही संस्था करतायत. आज शिक्षक रिटायर होत आहेत, पण मी प्रामाणिकपणे सांगेल, शिक्षक कधीच रिटायर होत नाही. तो वयाने रिटायर होतो आहे, पण मनाने शिक्षक कधीच रिटायर होत नाही, कारण तो कोवळ्या मुलांमध्ये, कोवळ्या मनांमध्ये हा रमलेला असतो. असे शिक्षक विलास महाले सर आहे. त्यांच्या निवृत्तीच्या निमित्तानं त्यांना शुभेच्छा देत असताना एकच सांगेल, आपल्याला उत्तम आरोग्य, उदंड आयुष्य लाभावं अशी सर्वांच्या वतीनं सदिच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.